आज तुम्ही घाटघर गावामध्ये दाखल झालेला आहे, प्रचार करताय डॉक्टर किरण लहामटे यांचा. काय काय अनुभव आहे, काय स्थानिकांचा प्रतिसाद मिळतोय, काय भूमिका आहे?
खरं तर आम्हाला आनंद होतोय की आज आम्ही अजितदादांच्या गटात या ठिकाणी सामील झालोय. अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी लहामटे डॉक्टरांना आमदार पुन्हा एकदा संधी देण्यासाठी खरं बघितलं गेलं तर आम्ही सामाजिक यंत्रणेतून बऱ्याच वेळा घाटघर उडजावणं पांढरे या परिसरात येत असतो, लोकांना प्रश्न विचारित असतो. आजही ते प्रश्न बऱ्याच जणांना विचारित असता. गेल्या पाच वर्षापूर्वी जे प्रश्न होते ते या दोन अडीच वर्षातच डॉक्टरांनी खरं तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी भरपूर प्रश्न यांनी सॉल्व्ह केलेले आहेत. रस्ते, पाणी असतील, पर्यटनाची सुविधा असतील, या अडीच वर्षातच घाटघर उडदावणं पांढरे या ठिकाणी चांगल्या दिलेल्या आहेत. आणि आम्ही प्रचार करत असताना जे जे काही प्रश्न होते ते डॉक्टर लहामटे साहेबांकडे आम्ही मांडलेले, ते या पुढील कालावधीत ते पूर्ण करून देतील. आणि या या विकासासोबत खरं तर त्यांचा एक मुद्दा होता की खालच्या पट्ट्यातील बागायतदार जे ठाकर समाज आहेत ते आता डॉक्टर लहामटेंसोबत लहामटे साहेबांसोबत आहेत. तर आम्ही सुद्धा या समाजासाठी, समाजामुळं आम्ही सुद्धा डॉक्टर लामटेंनाच मदत करणार आहोत. या या पुढील का कालावधीत वीस तारखेला त्यांना आम्ही सर्वांनी सांगितलं, त्यांनी पण आम्हाला सांगितलं का वीस तारखेला शंभर टक्के दोन नंबरच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून लहामटे डॉक्टरांना पुन्हा एकदा आमदार करणार आहोत.
एकंदरीत तुम्ही घाटघर गावामध्ये आज घर टू घर जाऊन डोर टू डोर प्रचार करतायत. एकंदरीत सर्वसामान्य नागरिकांच्या, आदिवासी बांधवांच्या भावना काय आहेत? खऱ्या अर्थानं ते डॉक्टर लहामटे यांच्या मताशी सहमत आहे, त्यांनी केलेल्या विकास कामांशी सहमत आहेत का? तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के इकडं दोन अडीच वर्षात जो विकास झाला तो पण चांगल्या पद्धतीने झाला. आणि इकडं जी दहशतीची भूमिका होती, खऱ्या अर्थानं आम्ही काल परवा प्रवेश केला, त्यांना आम्ही आजही आधार देतो आणि भविष्यातही त्यांना आम्ही सांगितलेले, जर तुम्हाला कधी अडी अडचण आली तर आम्ही खालच्या पट्ट्यातील जे ठाकर समाज आहे तो कधी निम्म्या रात्री धावून या ठिकाणी येऊ, यांना मदत करू. आणि या या भूमिकेवर ते ठाम आहेत की आम्ही शंभर टक्के लहामटे डॉक्टरांना आमदार करणार म्हणून.
दहशतीचा मुद्दा तुम्ही नुकताच उपस्थित केला. दहशत म्हणजे नेमकी काय प्रकार आहे, कोणाची दहशत आहे?
इकडं जी रेंज येत नाही, इकडे जे टेंट उभे केले जातात त्या इथले स्थानिक जे काय आता सध्या उमेदवारी करतायत त्यांच्या कुटुंबातील बरेच जण त्यांना थोडासा त्रास देत असतात. ती दहशत ते आम्ही बंद करणार आहोत.